फळे आणि त्यांचे विविध उपाय खाली दिले आहेत. सफरचंद. उपाय: सफरचंद शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्याचे काम करते. यामध्ये फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे हृदयाच्या आरोग्यासाठी चांगले आहेत. पचन सुधारण्यासाठी देखील सफरचंद उपयुक्त आहे. उपयोग: वजन कमी करण्यासाठी आणि त्वचेच्या आरोग्यासाठी सफरचंद चांगले आहे. केळी. उपाय: केळी हृदयासाठी फायदेशीर आहे आणि शरीरातील पोटॅशियमची कमी पूर्ण करते. तसेच केळी पचनतंत्र सुधारण्यासाठी उत्तम आहेत. ते तणाव कमी करण्यास मदत करतात. उपयोग: ऊर्जा वाढवण्यासाठी आणि किडनीसाठी केळी फायदेशीर ठरतात. संत्रे. उपाय: संत्र्यांमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असते, जे शरीराच्या रोगप्रतिकारक शक्तीला बळकट करते. संत्रे पचनासाठीही फायदेशीर आहेत. उपयोग: त्वचेची चमक वाढवण्यासाठी आणि सर्दी खोकला कमी करण्यासाठी संत्रे उपयुक्त आहेत. पेरू. उपाय: पेरूमध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर्स असतात, जे शरीराला डिटॉक्सिफाय करण्यास मदत करतात. यामुळे पाचनतंत्र सुधारते. उपयोग: वजन कमी करण्यासाठी आणि त्वचेची देखभाल करण्यासाठी पेरू चांगले आहे. अननस. उपाय: अननस पचनासाठी फायदेशीर आहे, कारण त्यात ब्रोमलेन नावाचा एन्झाईम असतो, जो अन्नाचे पचन सोपे करतो. उपयोग: सूज कमी करण्यासाठी आणि शरीराच्या सूक्ष्मजंतूंच्या विरोधात लढण्यासाठी अननस उपयुक्त आहे. आंबा. उपाय: आंबा पचन सुधारते, त्वचेला निखार देतो आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. आंब्यांमध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन ए आणि सी असतात. उपयोग: हाडांची मजबूती वाढवण्यासाठी आणि शरीरातील रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी आंबा चांगला आहे. जांभूळ. उपाय: जामून मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यासाठी उपयोगी आहे, कारण त्यात रक्तातील साखरेचे स्तर कमी करण्याची क्षमता आहे. उपयोग: पचनतंत्र सुधारण्यासाठी आणि जिभेतील जखमा चांगली होण्यासाठी जांभूळ चांगले आहे. डाळिंब. उपाय: डाळिंबमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. याच्या सेवनामुळे रक्तदाब कमी होतो. उपयोग: हृदयाचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि त्वचेला पोषण मिळवण्यासाठी डाळिंब उपयुक्त आहे. आवळा. उपाय: आवळ्यात पाण्याचे प्रमाण जास्त असते आणि त्यात असलेल्या व्हिटॅमिन सी मुळे रोगप्रतिकारक क्षमता वाढते. उपयोग: केसांसाठी आणि त्वचेसाठी आवळा उपयुक्त आहे. हे पचनतंत्र सुधारते आणि प्रतिकारशक्ती वाढवते. फळे शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असतात. विविध फळे आपल्या आरोग्याच्या विविध बाबींमध्ये मदत करू शकतात, जसे की पचन, रोगप्रतिकारक क्षमता, त्वचेची देखभाल आणि हृदयाचे आरोग्य. धन्यवाद.